तर आपण किचनमध्ये आलो आहोत आणि आपण गॅसची पूजा करणार. गॅस म्हणजे अन्नपूर्णा, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आपण आपल्या फॅमिलीसाठी इथे छान छान जेवण बनवत असतो त्या अन्नपूर्णा मातेमुळेच. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ एक दिवस अगोदर मी याच्यासाठी बनवते जेणेकरून गुरुवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला हा व्हिडिओ बघता यावा. तर गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत आणि तो दिवस खूप शुभ मानला जातो आणि गुरुवारी आल्यामुळे ना स्वामींचा पण दिवस असतो आणि महालक्ष्मीचा सुद्धा दिवस असतो. आणि गुरुपुष्यामृतच्या दिवशी ना महालक्ष्मी घरोघरी येत असते आणि महालक्ष्मी घरी येते त्याचबरोबर आहे ना विष्णुदेव पण त्यांच्यासोबतच असतात. आणि गुरुपुष्यामृतच्या दिवशी ना सोनं घेतलेलं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, शुभ असतं. तर मी घरातल्या देवांची कशी पूजा करते, त्याचबरोबर किचनची पूजा कशी करते आणि जो मेन एंट्रन्स आहे तिथली पूजा मी कशी करते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच बघता यावा म्हणून हा माझा प्रयत्न आहे. चला आता मी रेडी झालेली आहे आणि वाजले आहे सकाळचे 10. तर मी आता देवपूजा करून घेणार आहे, त्यानंतर मग मी किचनची आणि मग मेन एंट्रन्सची पूजा करेल, ते पण मी तुम्हाला दाखवते. चला, देवांना फुलं वाहते मी आता. तर आज मी धूप लावणार आहे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यामुळे, आणि महालक्ष्मी देवीचा आवडतीचा आहे धूप. आणि शक्यतो गुरुवारच्या दिवशी मी जास्त घरातली साफसफाई नाही करत, पण आता आपल्याला ना मेन एंट्रन्सची ना पूजा करायची आहे, तर मग दरवाजाला पण थोडं पुसून घेते मी स्वच्छ. तर मी दरवाजा तर पुसून घेतलेला आहे आणि हा मेन एंट्रन्स मी पुसून घेणार आता. तर इथे हे पूजेचं ताट आहे, इथे हळदी कुंकवाची कुयरी आहे, इथं आरतीचं ताट तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तूप आहे. तूप कशासाठी आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि इथे हळदीचं पाणी केलेलं आहे आणि इथे रांगोळी आहे आणि इथे फुलं आहेत काही. त्या अगोदर जे हळदीचं पाणी ना ते लाईट लाईट लावून घ्यायचं आहे. आणि खूप शुभ असतं कारण की इथूनच लक्ष्मी आपल्या घरात येत असते, त्यामुळे हा एंट्रन्स एकदम स्वच्छ केलेला आहे. आणि इथे मी रांगोळी काढणार आता.
आता आपल्याला फुलं व्हायची आहे. आपण हळदी कुंकू व्हायल्यानंतर आपल्याला असं आरतीच्या ताटाने ओवाळून घ्यायचं आहे. तर आपण घरामध्ये येतो तर तिथली पूजा झालेली आहे, म्हणजे मेन एंट्रन्सची पूजा झालेली आहे. आता आपण आहे ना दरवाजाची पूजा करून घेणार आहोत. तर या दरवाजाला स्वस्तिक बनवायचं आहे. तर मी ते एकदम लाईट स्वस्तिक बनवणार आहे, म्हणजे जास्त दिसणार नाही असं बनवणार आहे, जेणेकरून इथल्या लोक बघतील तर थोडं वेगळं वाटेल त्यांना, म्हणून आहे ना. आणि हे तूप आहे, तुम्ही घरात आहे ना नवीन बनवलेलं तूप घेऊ शकता. आणि त्याच्याने अगोदर स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर हळदीने स्वस्तिक बनवून घेणार आहे मी एकदम लाईट. आणि त्यानंतर कुंकवाने, आणि कुंकवानेच नंतर असं करून घेणार, त्यासोबत थोडंसं अक्षता टाकणार आहे मी. आपल्या दरवाजाची पण पूजा झालेली आहे. आणि आता आपण जाणार आहोत किचनमध्ये. तर आपण किचनमध्ये आलो आहोत आणि आपण गॅसची पूजा करणार. गॅस म्हणजे अन्नपूर्णा, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आपण आपल्या फॅमिलीसाठी इथे छान छान जेवण बनवत असतो त्या अन्नपूर्णा मातेमुळेच. तर आता आपण इथे पूजा करून घेणार आहे. इथे सुद्धा मी आहे ना तुपाने ना स्वस्तिक बनवून घेणार आता. आणि इथे सुद्धा आपण गॅसवर आता फुलं ठेवणार आहोत. तर माझी पूजा करून झालेली आहे आणि हे गुरुपुष्यामृतच्या दिवशी केलेलं खरंच खूप शुभ असतं. लक्ष्मी आपल्या घरात राहते, सुख समृद्धी लाभते. आणि मी देवाला प्रार्थना करते, महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते का ज्यांच्या पण जेवढ्या अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात आणि ज्यांच्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्यात, ही मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते.
तर ही पूजा झालेली आहे आणि आज संध्याकाळी मी नैवेद्य काय बनवणार आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही काळ्या चण्याची भाजी केली तर खूप शुभ असतं. तर मग आणि काळे गोडमध्ये पण मी बनवणार आहे, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी इथे जरी राहत असली तरी पण मी एवढं पूजा वगैरे करते, त्याचं कारण हेच का मी देवाला खूप मानते, माझा देवावर खूप विश्वास आहे. आणि आपल्या मराठी संस्कृतीमध्ये जेवढं पण आपण पूजा झाल्या, परत सण वगैरे झाले तर हे सगळे साजरे करतात, तर आम्ही पण साजरा करण्याचा प्रयत्न करतो. पण माझा देवावर विश्वास आहे, माझा कोणत्याच अंधश्रद्धेवर विश्वास नाही, हेच सांगायचं होतं. आणि भरपूर जण मला या ड्रेसबद्दल विचारत होते का हा ड्रेस कुठून घेतलेला आहे. तर हा ड्रेस मी ना 3 वर्षापूर्वी घेतला होता अमृतसरवरनं, म्हणजे फक्त ड्रेस मटेरियल होता, नंतर मी ना त्याला स्टिच करून घेतला. आणि याचं कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं होतं आणि क्रीम कलर आहे आणि ब्ल्यू कलर आहे. तर आता वाजले आहे सकाळचे 10:30 आणि बाकीचा अजून स्वयंपाक वगैरे बाकी आहे. आता ही पूजा आहे ना सकाळीच केलेली बरी असते, म्हणजे 9-10च्या मध्ये तुम्ही ही पूजा करा. सकाळी सकाळी जेव्हा पूजा करतो तर घर एकदम प्रसन्न होतं. तर हे करून सगळं झालेलं आहे माझं. आणि आता मी थोड्या वेळात स्वयंपाक करेल. स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट चहाच्या वेळेस मी तुम्हाला भेटते. तर सकाळी बोलणं झाल्याच्या नंतर डायरेक्ट मी आता तुमच्यासोबत बोलते. आणि सकाळी इतकी छान पूजा झाली, त्यामुळे घर एकदम प्रसन्न वाटतंय. आणि त्यानंतर मी ड्रेस चेंज केला, कारण की तो ड्रेस आहे ना थोडंसं आहे ना हेवी आहे आणि असं टोचतो थोडंसं, त्याची बॉर्डर आहे ना अशी गोल्डन कलरची, त्यामुळे ना नुसतं टोचत असतो. तर त्यामुळे मग ड्रेस चेंज केला आणि मला आता बरं वाटतंय. आणि आता मी किचनमध्ये आली आहे, आता वाजले आहे 4:15. मी चहा ठेवणार आणि तुम्हा सगळ्यांना मी सांगितलेलंच आहे का आज मी नैवेद्याला काय बनवणार आहे. ते इथे मी चणे भिजत ठेवलेले होते, 4-5 तास झालेले आहे. हे बॉईल करायला ठेवून देणार आत्ताच, आणि जेणेकरून काय होईल मग पटकन फटफट स्वयंपाक होईल. आणि आज गोडमध्ये शेवयाची खीर बनवणार आहे. तर काहीतरी गोड असलं पाहिजे. शिरा तर मी नेहमीच बनवते, पण खूप दिवस झाले शेवयाची खीर नाही बनवली, तर ती पण बनवणार आहे. हे बॉईल करायला ठेवून देणार मी चणे आणि एका साईडला चहा ठेवणार. आणि आता थोड्याच वेळात परी येणार आहे.
पण कर बेला.
तर मनोजचं जस्ट ऑफिसचं काम संपलेलं आहे.
करून देऊ.
2 दिवसापासून मनोज एवढी बिझी आहे, जेवण करून जसे गेले ना तसे ते आत्ता आले डायरेक्ट 5ला.
हो ना. हो ना, चहा घ्यावंसं वाटतं आता.
अजून चहा पण घेतलेला नाही त्यांनी.
आता 5 वाजून 10 मिनटं झाले आणि चहा घेईल तर बरं वाटेल.
हो ना, आता मी त्यांना चहा ऑलरेडी बनवलेला आहे, मी चहा घेतलेला आहे, त्यांना आता मी चहा देणार. आणि इथं आहे परी बेला, दोघी
मी बेसाने गिफ्ट बनवलं.
हा
हा वरती.
त्या मनोजला आता मी चहा देत आहे आणि त्याचसोबत इथे बटर कुकीज आहे. चहासोबत खरंच खूप छान लागतात. आणि थोड्याच वेळात आम्हाला आहे ना शॉपमध्ये जायचं आहे, काही प्लांट्स घ्यायचे आहे. काही दिवसांपूर्वी खूप जास्त पाऊस झाला, कंटिन्यू 4-5 दिवस खूप पाऊस होता. तर त्यामुळे ना आपले जे विंडोजमध्ये जेवढे पण प्लांट्स ठेवले होते ना तर ते सगळं खराब झाले. तर मग विचार केला म्हणून आपण आहे ना थोडा वेळ जाऊ. त्यांनी चहा घेतल्याच्या नंतर आम्ही थोडा वेळ जाणार आहोत आणि मग बघू तिथे कोणते कोणते प्लांट्स आहेत. वेगवेगळे फ्लावर्सचे असतील तर मी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेन.
पर इवन आपले फ्रंट साईडचे म्हणजे पुढचे पार्किंगचे जे आहे ना 2 पॉट आहे, तर मग त्या पॉटमधले पण सगळे झाडं खराब झालेले आहे. तर तसं गेल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेलच, त्या अगोदर मनोजला चहा देते. तर आता आम्ही निघालो आहोत. आता वाजले आहे संध्याकाळचे 5:30. आम्ही आत्ता का चाललोय कारण की मनोजला उद्या ऑफिसला जायचं आहे ना, आणि हो हो, आणि सॅटर्डे संडेला असं कुठं जायची इच्छा होत नाही ना, तर त्यामुळे मग आत्ता जाण्याचा विचार केलेला आहे.
हो ना, उद्या ऑफिसला निघायचं आहे, उद्या परत जमणार नाही.
आणि ते पावसामुळे सगळंच खराब झालं ना.
हो, सगळे आपले जे प्लांट्स होते लावलेले ते सगळे खराब झाले.
हो ना,
तर मग म्हटलं चला थोडे वेगळ्या प्रकारचे घेऊया यावेळी, आणि ते पण दाखवू व्हिडिओमध्ये.
हो ना, हो चालेल. आणि मी अर्धा स्वयंपाक करून ठेवलेला आहे, जेणेकरून मग जास्त धावपळ होणार नाही, वेळेवर स्वयंपाक होईल.
येस.
आणि इथे आहे बेला परी, परी बेला. हो <laughs>
हो,
शमे
हो श्याम आहे. तर आम्ही इथे पोहोचलो आहोत इथे, आणि इथे बघा बेला बसलेली आहे.
आणि बघा हे Superman, super one, super woman.
super girl झाली, Super woman, super girl झाली आता ती.
आणि हे प्लांट आहे ऑलरेडी समरसाठी.
हो छान आहे. बघू, छान कलरफुल घेण्याचा प्रयत्न करू आम्ही.
हो, हे पण छान आहेत ना पिंक, थोडे मोठेच घेऊया यावेळी.
हो हो थोडं हे बघा,
असं थांबायचं, मग असं करता सुपर गर्ल असं.
हे बघा इथे पण छान आहे, एकदम मस्त आहे बघा. तर आम्ही हे प्लांट्स घेत आहोत, हे आणि हे पिंक कलरचे. परिसर
खाली ठेव
हो तिथेच ठेवते मी. ओके
तर असं माझं पाय लागणार नाही.
हा छान आहे ना, कलर पण छान आहे. तर मगाशीच आम्ही घरी आलो आणि खरंच खूप उशीर झालेला आहे. आता वाजले 7:10 आणि अर्धा स्वयंपाक करून गेले होते, त्यामुळे बरं झालं. आणि इथे मी आता शेवया बनवायच्या आहे, मला शेवयाची खीर बनवायची आहे, म्हणून इथे दूध गरम करून ठेवते. इथे एका साईडला लगेच मी चण्याची भाजी बनवून घेणार आणि इथे मी वरणाला लगेच फोडणी देऊन देणार, होऊन जाईल अर्ध्या तासात. हो ना बेला? चला चला. आणि तुम्हाला आहे ना हे जे आम्ही फ्लावर्स आणले ना ते पण दाखवायचे राहून गेले, चला दाखवते. तर जे आम्ही फ्लावर्स आणले आहे ते हे आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हा पर्पल कलर, याची डिझाईन म्हणजे हे बाहेर लावायचं आहे, पार्किंगचे ते जे पॉट्स ठेवले आहे ना दोन, तिथे लावायचं आहे. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कसे आहे. आणि हे जे विंडोजचे ते आपण ठेवले होते ना पॉट्स, ते तिथे लावणार आहे. म्हणजे रेड कलर, मग मध्ये व्हाईट कलर, मग रेड कलर असं.
आणि आपला जो भिंतीचा कलर आहे ग्रे कलर आहे ना, त्यामुळे हा रेड कलर उठून दिसेल. आणि याचं पण कॉम्बिनेशन थोडं वेगळं घेतलं, एकसारखे बघ ठेवलं तर मग एवढं उठून दिसत नाही, म्हणून वेगवेगळे घेतलं. छान वाटतं आता ना. आणि हे उद्या सगळे मनोज तर उद्या ऑफिसला जाणार, पण हे मी पटकन लावून घेणार दुपारी.
हो.
चला. आणि आज मी मेहंदी सुद्धा काढणार आहे, कारण की वटपौर्णिमा होती त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी मला मेहंदी काढायची होती, पण त्याचं कारण होतं मला काढता आली नाही, कारण की मला ॲड शूटला जायचं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल का वटपौर्णिमेच्या दिवशीच आहे ना माझी ॲड होती, हो ना, दुपारी होती.
<laughs> दुपारी आपण
मग ते सगळं करून फराळाचं करून आम्ही लगेच तिकडे गेलो रेडी होऊन. तिकडून आल्याच्या नंतर मग परत घरी आल्याच्या नंतर मग स्वयंपाक केला, मग उपवास सोडला ना. त्या दिवशी खूप धावपळ झाली होती.
हो
फ्रेंड्स मध्ये मेहंदी
हो, आपण परी पण काढले. ओके,
हो, परीला बेलाला मेहंदी दोघांना. ओके,
पिलं नाही.
A few minutes later.
तर चेक करूया आता कुठपर्यंत आलेलं आहे जेवणाचं.
जेवणाचं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे. इथे वरण आहे, इथे काळ्या चण्याची भाजी आहे बघा, मस्त अशी सुकी भाजी केलेली आहे मी. आणि इथे मी शेवयाची खीर बनवते. झाला स्वयंपाक.
त्यामध्ये काय काय टाकलं आपण? काजू बदाम.
काजू बदाम पिस्ता तूप टाकलेलं आहे. आणि या जी शेवया आहे ना ते हलक्याशा ना गोल्डन ब्राऊन करायचे आहे. आणि इथे मी दूध ठेवलेलं आहे गरम करून. हे गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतर दूध टाकायचं, त्यानंतर मग साखर, मग वेलची पूड,
हो, आणि साखर आपण जी आहे ती brown sugar.
brown sugar Use करणार आहे. आणि खूप दिवसानंतर आम्ही शेवयाची खीर खातोय.
हो,
आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवू, देवाला नमस्कार करू आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. आणि त्यानंतर मग मेहंदी काढायला मी. तर स्वयंपाक करून झालेला आहे. इथे आहे भात आणि इथे आहे शेवयाची खीर आणि इथे आहे चण्याची भाजी, इथे आहे चपात्या आणि वरण आहे ना कुकरमध्ये होत आहे तिथे. आणि आता मी नैवेद्याचं ताट बनवते, छोटं ताट, आणि यामध्ये ना शेवयाची खीर. मी सगळं किचनचं आवरलं, परीला झोपवलं आणि आता मी मेहंदी काढते. खूप दिवसापासून काढायची होती मला मेहंदी. बेला म्हणते मेहंदी काढायची मेहंदी काढायची, आता पळाली नाही का.
नको पिणी.
नाही काढत आहे तुला मेहंदी?
काय काय पहिला मेहंदी नको.
नको.
नको? मग तसं पण मी तुला काढतच नाही.
पिंडी ए मम्मा.
हो मम्मा, मी मम्मा मी
ए पप्पा.
<laughs>
पप्पा नाही, पप्पा नाही,
ए पप्पा.
पप्पा कसा, पप्पा नाही कसा कसा कसा. पण बेला हात दाखव सगळ्यांना, सगळ्यांना असं हात दाखव सगळ्यांना. हा आ सॉरी, मला माहीतच नाही.
नाही असं.
आश आश
नाही असं.
आश, ओ सॉरी, आश, हां आश ना. आणि कसं, अरे आश, ओ सॉरी, असं आश आणि असं हार्ट अशा.
असं. असं.
<laughs> आणि मेहंदी काढू आता बघ, मध्येच नाटक आहे.
पिंकी.
जेवण चण्याची भाजी खूप छान झाली होती. मम्मा भारी हार्ट, लगेच तिने मला हार्ट दिला. आता नवीनच करायला लागले ते. हे बघ, हे बघा, आमच्या बेलाने मेहंदी काढली. बघा, दाखव बेला. ये अजून काय मुलगी आहे, पळते आणि मेहंदी काढते. हा दाखव चल. हे बघ, वाव, सगळ्यांना दाखव. वाव, हा लगेच क्लीन. <laughs> बेला जा आता, जा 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 आता, बस इथे, मला मेहंदी काढू दे. एक
नाही.
त्याला मेहंदी मी पूर्ण काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर मेहंदी पूर्ण काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप दिवसापासून इच्छा होती मेहंदी काढायची काढायची, पण राहूनच जायची. फायनली मेहंदी काढली आणि I hope तुम्हाला ही मेहंदी आवडली असेल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.